आपण पाहत आहोत एसएन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा व रहा आमच्या सोबत अपडेट परंतु या तालुक्यात काल जो प्रकार दिसला काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार त्या संदर्भाने काही पूरी भर छोटी मिरवणूक त्यात भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर दगड आणि बाटच्या आल्या हा प्रकार या तालुक्यात पहिल्यांदाच सांगितलेला आहे हा अतिशय निंदनीय प्रकार आहे या तालुक्यानं एक राजकारणाची वेगळी परंपरा जोपासलेली आहे निवडणूक संपल्यानंतर या तालुक्यात सर्व पक्षाचे नेते एका व्यासपीठावर सदैव एकत्र आलेले आहे सोडाचं राजकारण कधी झालं नाही परंतु कालचा प्रकार हा चुकीचा आहे त्याचा मी शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो किती वर्ष आपण त्यांच्या विरोधात होता आणि तुम्ही मोर्चे काढले कधी त्यांचे मोर्चे होते एकमेकांवर असे प्रकार कधी घडलेले आठवतात का स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधात मी आठ निवडणुका केल्या त्यांचा पंच्याण्णव साली स्वतःचा आम्ही पराभव केला एकोणीस साली त्यांच्या नातवाचा पराभव केला परंतु पन्नास पन्नास साठ साठ हजार लोकांची माझी मूर्ती त्यांच्या घरावरूनच कायम गेलेली आहे स्वतः बाबासाहेब हे मोर्चे आणि गर्दी पाहण्यासाठी बंगल्याच्या पायरीवर उभा राहत होते परंतु त्याच्या बंगल्या पासून पुढे जाईपर्यंत मोर्चा हा शांततेत असायचा आणि बंगला ओर पुढे गेल्यानंतर कार्यकर्ते आणि जनता घोषणा देत होती हा प्रकारात काल घडलेला हा पहिलाच आहे यापुढे हा घडणार नाही तालुक्यात करून अपेक्षा गणपती देशमुख यांच्या कुटुंबीयांकडनं असा आरोप करण्यात आला आहे की कालचा जो सभा होती त्याला पैसे देऊन माणसं आणली आणि त्यातनच हे घडलेलं आहे दारिपून आले होते लोक बरेचशी त्यात काल मी सांगोल्यामुळे त्या वस्ती ती निमडी काय घडली मला पूर्णपणे सांगता येत काल जयकुमार मोरे म्हणाले की माझ्यामुळे बाबासाहेब देशमुख नाही म्हणून काय नेमका प्रकार आहे ज्या पद्धतीने आज उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे साहेब हे एकोणीस साली मुख्यमंत्री होते वीस साली आपल्या जिल्ह्यात अशीच मोठी अतिवृष्टी झालेली होती ते स्वतः कुठला अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आले होते सांगोल्या ती त्यावेळी मोठी अतिवृष्टी झालेली होती पंचनामे संपूर्ण तालुक्यात झालेले होते परंतु त्या काळात त्यांच्याकडून शेतकऱ्यांना एकही रुपया मदत मिळालेली नाही उलट पक्षी एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी अतिवृष्टीचाही पंचनामे झाले तीन हेक्टरला केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मदत संपूर्ण तालुक्यात मिळाली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी झालेला पाऊस नव्हता झळी झालं पिकं जळून गेली संपूर्ण तालुक्यात एकही सामोल्यात असा सातबारा नाही कि ज्या सातबाऱ्याला जडिताचे पैसे मिळालेले नाही तेही केंद्र सरकारच्या रिक्षाच्या दुप्पट मिळाले प्रत्येक शेतकऱ्याला हे तीन हेक्टरला पैसे मिळाले ही परिस्थिती जर समोर आपल्या नजर समोर आली तर उद्धव ठाकरेंचा हा हंबरडा मोर्चा हा महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदेसाठी खोदलेला आंबरड आहे यात शेतकऱ्याविषयी कुठेही सहानुभूती त्यांच्या मनात दिसून येत नाही दोन हजार हे भाजप असतील येणारी निवडणूक एकोणतीस ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल